तर विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपतोय. निरोपाचा कार्यक्रम विधान परिषदेमध्ये सुरू आहे. तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. या निरोपाच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना सभागृहात थेट ऑफर दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं हे मोठं वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यांनी Uddhav Thackeray यांना तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. सभागृहामध्ये Uddhav Thackeray यांना देवेंद्र फडणवीस यांनी इकडे येण्याची ऑफर दिलेली आहे. मात्र देवेंद्र फडणवीसांच्या या ऑफरनंतर जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Uddhav Thackeray यांची भेट सुद्धा याआधी झाली होती. विधान परिषदेच्या सभागृहाबाहेर आधी भेट झाली होती. त्यानंतर अंबादास दानवे यांच्या निरोपाचा कार्यक्रम सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ऑफर सुद्धा दिली आहे.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
तर अंबादास दानवे यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपलेला आहे आणि त्यांच्या निरोपाची भाषण सध्या विधान परिषदेमध्ये सुरू आहेत. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निरोपाच्या भाषणामध्ये Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे. तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं, Uddhav Thackeray यांना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आम्हाला तिकडे म्हणजे विरोधी पक्षनेत्याकडे येण्याचा स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय. मात्र त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. Uddhav Thackeray यांना सभागृहातच देवेंद्र फडणवीस यांनी थेट ऑफर दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या ऑफरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याआधी विधान परिषदेच्या बाहेर देवेंद्र फडणवीस आणि Uddhav Thackeray या दोन नेत्यांमध्ये भेट सुद्धा झाली. यावेळेस दोघांमध्ये संभाषण सुद्धा झालेलं आहे आणि त्यानंतर अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपतोय, विरोधी पक्षनेतेचा पदाचा कार्यकाळ संपतोय. यावेळेस निरोपाच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे. तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, त्यावर आपण वेगळ्या पद्धतीनं विचार करू शकतो असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आधीच ठाकरे बंधू एकत्र येण्यावरती जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र Raj Thackeray यांनी याबाबत अद्यापही मौन बाळगलेलं आहे. मराठीच्या मुद्द्यावर Raj Thackeray Uddhav Thackeray हे एका मंचावर दिसले होते. यावेळेस Uddhav Thackeray यांनी यापुढे आपण सोबत राहू असं म्हटलंय. सोबतच उद्धव ठाकरे यांची सामनामध्ये मुलाखत सुद्धा प्रसारित होणार आहे. त्याचा टीझर सुद्धा आला. या टीझरमध्ये सुद्धा राज आता आपल्याकडे आलेला आहे असं म्हटलंय. या सर्व राजकीय पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांचं एक मोठं विधान समोर आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, त्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने विचार करू असं विधान केलेलं आहे. त्यामुळं फडणवीसांच्या या ऑफरची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
निमित्त होतं अंबादास दानवे यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपतोय आणि या विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपत असताना निरोपाचं भाषण देवेंद्र फडणवीस यांचं सुरू होतं आणि यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी हे मोठं विधान केलंय, एक मोठं राजकीय विधान केलेलं आहे. Uddhav Thackeray यांना उद्देशून त्यांनी तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. थेट विधान सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांनी Uddhav Thackeray यांना ही ऑफर दिलेली आहे आणि या ऑफरनंतर मात्र आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. हे भाषण सुरू होण्याआधी सभागृहाच्या विधान परिषदेच्या बाहेर देवेंद्र फडणवीस आणि Uddhav Thackeray यांची भेट झाली होती. दोघांमध्ये थोडा वेळ संभाषण सुद्धा झालं होतं आणि त्यानंतर निरोपाच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या सर्व पार्श्वभूमीवर पुढे राजकीय घडामोडी कशा घडतील याकडे आपलं लक्ष असेल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, थेट सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, अधिकची माहिती.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा आणि अंतिम आठवडा आहे आणि या अंतिम आठवड्या अगोदर आपण बघितलं तर आज Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेमध्ये जात असतानाच भेट झाली आणि तेव्हा त्यांनी एकमेकांना आनंद म्हणजे नमस्कार देखील केला आणि त्यानंतर हे दोघेही नेते आपण परिषदेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर जे त्यांचे नेते आहेत Uddhav Thackeray गटाचे अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आहे. त्या कार्यक्रमावेळी बोलत असताना फडणवीस यांनी म्हटलं की Uddhav Thackeray यांना की तुम्ही इकडे या, तुम्हाला स्कोप आहे, आम्ही तिकडे येऊ शकत नाही कारण की 2029 पर्यंत आम्ही सत्ताधारी बाकावरती आहोत, म्हणून तुम्ही या ठिकाणी या असं उद्धव ठाकरेंना म्हटलेलं आहे. आणि आपण मध्ये यावरून आता राजकारणामध्ये चर्चा देखील होऊ लागलेली आहे, कारण की एक ठाकरे गट आपण भेटत तर भाजप एकमेकांवरती टीका करत असतात आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य करणं म्हणजे एक मोठा या ठिकाणी चर्चेला उधाण आल्यासारखं समजून येतं आणि या ठिकाणी आता Uddhav Thackeray काय निर्णय घेतील पुढे हे पाहणं देखील गरजेचं ठरणार आहे.
मनोज, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी हे विधान करून परतीचे दोर कापलेले नाहीत, परतीचा मार्ग मोकळा आहे, हे एक प्रकारे यामध्ये उद्देश त्यांनी त्यांचा स्पष्ट केलाय.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर पहिली भाजप आणि Shivsena ची युती होती, पण आपण बघितलं तर मधीच जी सरकार आली तेव्हा आपण बघितलं ही युती तुटली आणि दोन्ही पक्ष वेगळे झाले. तेव्हा महाविकास आघाडी म्हणून Uddhav Thackeray महाविकास आघाडीसोबत गेले आणि mahayuti ही भाजप बरोबर आली आणि त्यानंतर आपण बघितलं तर दोघांमध्ये शाब्दिक वाद मोठ्या प्रमाणात वाढले, एकमेकांची टीका देखील झाली आणि त्यानंतर आपण बघितलं तर आज दोघांची नेत्यांची परिषदेमध्ये जाण्या अगोदर भेट झाली आणि दोघांनी आपण एकमेकांना नमस्कार देखील केला आणि त्यानंतर फडणवीस यांनी आपण या ठिकाणी बघितलं तर म्हणजे निरोप समारंभाच्या वेळी Uddhav Thackeray यांना म्हटलं की तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला स्कोप आहे, आम्ही या ठिकाणी विरोध बाकावरती येऊ नाही शकत कारण की आमची 2029 पर्यंतची सत्ता आहे, तुम्ही या ठिकाणी या, असं देखील त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता Uddhav Thackeray हे जे पहिले मित्र होते भाजपचे, आता ते पुन्हा आपण भेटत तर भाजपच्या वाटेला जाणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं तर Uddhav ठाकरेंचे भरपूर नेते यांनी साथ देखील सोडलेली आहे आणि आता Uddhav Thackeray यांची भूमिका काय असेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
मनोज, मात्र एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ही ऑफर दिलेली आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. मनोज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. भाजपाचे प्रवक्ते नवनाथ बन आपल्यासोबत जोडलेले आहेत. नवनाथजी, देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये थेट Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, या ऑफरकडे तुम्ही कसं बघता?
मुळामध्ये ही ऑफर आहे का याबद्दलच शंका आहे, कारण ज्या पद्धतीने देवेंद्रजी असं म्हणाले की 2029 पर्यंत आम्हाला विरोधी बाकावर स्कोप नाही, म्हणजे आम्ही सत्तेमध्येच आहोत, कारण ज्या पद्धतीनं महायुतीला बहुमत मिळाले, जनतेचे आशीर्वाद मिळाले आणि जनतेने पुन्हा एकदा महायुतीची साथ दिली, देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्रातील जनता भारतीय जनता पार्टी आणि mahayuti सोबत आहे.
हो.
त्यामुळे 2029 पर्यंत महायुतीचं सरकार आहे, तोपर्यंत Uddhav Thackeray यांना विरोधी बाकावरच बसावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचं कोणीही विरोधी बाकावर बसणार नाही, हा त्या बोलण्याचा अर्थ आहे.
हम्म
याच्यामध्ये कुठेही उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पार्टीसोबत या अशा पद्धतीचे ऑफर आहे असं अजिबात नाहीये.
हम्म
उलट Uddhav Thackeray म्हणतायत की तुम्ही आमच्या बाकावर या, तर तो स्कोप नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य देवेंद्रजींनी केलेलं आहे.
बरं.
मला वाटतं राजकारणामध्ये भेटीगाठी होत असतात, चर्चा होत असतात आणि आपण बघताय की व्हिज्युअल्समध्ये अगदी काही सेकंदासाठी ती भेट झालेली आहे. एवढ्या छोट्याशा भेटीतनं काहीतरी खूप मोठं राजकारणात होईल असं अजिबात नसतं, त्यासाठीच्या घडामोडी असाव्या लागतात.
नक्कीच.
आणि आता महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती आपण बघितली तर महायुतीचं अतिशय भक्कम असं सरकार आहे.
हम्म
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे अतिशय सक्षम नेतृत्व आहे, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांची साथ आहे, Ajit Pawar भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एक स्थिर आणि 5 वर्ष कायम राहील असं सरकार आहे.
हम्म
लोकांचे आशीर्वाद पुन्हा देखील भारतीय जनता पार्टीला मिळतील यामध्ये अजिबात शंका नाही. त्यामुळे आजचं जे वक्तव्य आहे त्याला कुठल्याही राजकीय अंगाने बघणं थोडंसं संयुक्तिक ठरणार नाही.
नाही नवनाथजी, यातून आणखी एक अर्थ असा बाहेर निघतोय, Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची मैत्री सगळ्यांना माहिती आहे. सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्यावरती Raj Thackeray यांनी मौन बाळगलेले आहे. युती होणं सोपं आहे, मात्र नंतरची जी पदांची किंवा जागांची जागा वाटप असतं ती बार्गेनिंग करणं महत्त्वाचं असतं. यामध्ये Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्यावरती दबाव टाकतायत का जागा वाटपासाठी, अशी सध्या चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी ही ऑफरचं वाक्य एक उच्चारून Uddhav Thackeray यांची बार्गेनिंग पॉवर वाढवली आहे राज ठाकरेंसोबतची.
नाही, राजकारणामध्ये बार्गेनिंग पॉवर अशा कुठल्या तरी एखाद्या वक्तव्यावरून कमी किंवा जास्त ठरत नाही. आता आपण बघतो की mahayuti म्हणून तीन पक्ष आम्ही सोबत आहोत, एकमेकांच्या सोबत आहोत आणि या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघं एकत्र आले किंवा नाही आले याने भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला फारसा फरक पडणार नाहीये.
नाही होते ना. हम्म
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणतायत की राज ठाकरेंकडनं जास्त जागा घ्यायच्या, उद्धव ठाकरेंना जास्त जागा घ्यायच्या, मुळामध्ये त्या दोघंही पक्षांनी काय करायचं हा त्यांचा निर्णय आहे.
हम्म बरोबर आहे.
त्यांना एकत्र यायचं किंवा नाही यायचं, कुठल्या मुद्द्यावरून एकत्र यायचं हे त्या दोघांना ठरवायचे, कारण दोघांकडे आपापली स्वतःची पार्टी आहे.
हम्म
गेल्या काही दिवसामध्ये मराठीच्या मुद्द्यावर दोघांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला, पण मध्यंतरी Raj Thackeray यांनी देखील एक स्टेटमेंट दिलं होतं, त्याचाही अर्थ आपण बघितला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नवनाथजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुखजी जोडलेले आहेत. रविकिरणजी, या ऑफरचा तुम्ही नेमका अर्थ काय काढताय?
मला वाटतं ही ऑफर असं असतं की विरोधी पक्षामध्ये नेहमी गोंधळ उडवून द्यायचा हा सत्ताधारी पक्षाचा प्रयत्न असतो आणि विरोधी पक्षामध्ये गोंधळ उडाला की आत्मविश्वास कमी होतो विरोधी पक्षाचा.
हम्म हम्म हम्म
आणि महाराष्ट्रामध्ये आपण गेले 2, 2.5, 3 वर्ष झालं पाहतोय की विरोधी पक्षातले अधिकाधिक नेते फोडायचे, अधिकाधिक नेत्यांना प्रवेश द्यायचा, विरोधी पक्ष कसा कमजोर होईल हे बघायचं, ही एक राजकीय व्यूहरचना मांडली जाते आणि त्याचाच हा एक भाग आहे. Uddhav Thackeray स्वतः ते कधीच आता याच्या पुढे भविष्यात भाजपासोबत जातील याची सुतराम शक्यता नाही.
हो हो.
उलट ते त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा मुलगा आणि संजय राऊत हे तिघेच राहतील अशा प्रकारचे टोमणे त्यांना वारंवार याआधी मारले गेलेले आहेत. त्यामुळं तो एक प्रश्न तर उरतच नाही. राहिला प्रश्न अंबादास दानवे यांचा, तर कालच आपण बघितलं की जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार झाले, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला.
हम्म हम्म
पण त्यानंतर विधानसभेत सुद्धा त्यांना एका मुद्द्यावर चर्चा करत असताना त्यांना म्हणाले होते मुख्यमंत्री की त्यांना मोदींच्या योजना खूपच आवडतात, तर त्यावरनंही गोंधळ निर्माण होतो.
हम्म
तर ही सत्ताधारी पक्षाची नेहमीची स्टाईल राहिलेली आहे, विरोधी पक्षातले एक महत्वाचे नेते हेरायचे आणि त्यांना निमंत्रण द्यायचं, तर त्याचाच हा एक भाग आहे असं मला वाटतं.
जी जी. रविकिरणजी, एकीकडे गोंधळ निर्माण करायचा असं तुम्ही म्हणताय, दुसरीकडे याचा असाही अर्थ निघू शकतो का की आगामी पालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येत आहेत, मात्र राज ठाकरेंनी मौन बाळगलेलं आहे, जागा वाटपामध्ये Uddhav Thackeray यांची बार्गेनिंग पॉवर वाढावी यासाठी हे वक्तव्य असू शकतं?
त्याच्यावर केवळ अशा वक्तव्यावर त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल असं नाही.
हम्म
उद्धव आणि राज दोघंही तसे राजकारणामध्ये बरीच वर्ष सक्रिय आहेत. म्हणजे मी तुम्हाला आठवण करून देतो की 95-99 मध्ये जेव्हा युतीचं सरकार होतं तेव्हाही ते दोघं काही प्रमाणात सक्रिय होते.
हम्म
त्यांच्या दृष्टीने अशा राजकीय हालचाली, घडामोडी, युतीच्या चर्चा, जागा वाटपाच्या चर्चा, त्यात काही त्यांना अप्रूप नाविन्य काही नाही. आणि जर ते दोघं एकत्र आलेच भाऊ तर जागा वाटप करताना ते त्यांची स्वतःची ताकद बघूनच करतील आणि तिसरी शक्ती मला नाही वाटत मी प्रभावी ठरेल दोघा भावांच्या चर्चेमध्ये.
हम्म जी. रविकिरणजी, मात्र सभागृहात हे वक्तव्य केलेलं आहे, Congress आणि पवार गट यांना काही यातून संदेश द्यायचा आहे देवेंद्र फडणवीस यांना?
Congress आणि पवार गटाला काय संदेश की बाबा फक्त एकदा Shivsena त्यांच्या सोबत आहे आणि Shivsena महाविकास आघाडीचा घटक पक्ष झाल्यावर भाजपला ते अजिबात आवडलेलं नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या घडामोडी ज्या 2019 नंतर घडत गेल्या त्या त्या एका मुद्द्याला धरून होत्या. आज इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे Shivsena, तोही भाजपाला मान्य नाही. इंडिया आघाडी खिळखिळी व्हावी, महाविकास आघाडी खिळखिळी व्हावी अशी भाजपची इच्छा असणारच.
बरोबर.
त्यामुळं त्यांना सुद्धा एक प्रकारे अस्वस्थता, थोडीशी चिंता की आपली आघाडी काय राहते की नाही असं वाटायला लावणं हा सुद्धा एक राजकीय व्यूहरचनेचा भाग असतो.
जी रविकिरणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील जोडलेले आहेत. रुपालीताई, सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी थेट Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, इकडे या, तुम्हाला इकडे स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. कसं बघताय या विधानाकडे?
एक लक्षात घ्या, विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना विधान परिषदमध्ये म्हणजे अधिवेशनामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
विधान परिषदेमध्ये? हा.
त्यांनी सांगितलं की बाबा 2029 पर्यंत आम्ही तरी विरोधात येणार नाही आहोत, परंतु तुम्ही आमच्याकडे येऊ शकता.
हो हो.
तर राजकारणामध्ये कोणी सत्तेवर येऊ शकतं, कुठलाही पक्ष कुठेही येऊ शकतो. त्याच्यानुसार त्यांनी म्हणजे एक दाखवून दिलं की आपले काही मनभेद नाहीयेत. जर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सत्तेमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, असं त्यांनी सूचक केलेलं आहे.
जी रुपालीताई, काही वेळापूर्वी रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक त्यांच्यासोबत बोलत होते. त्या म्हणतायत की विरोधी पक्षामध्ये, विरोधी गटामध्ये गोंधळ निर्माण करावा यासाठी हे वाक्य असू शकतं. हे तुम्हाला पटतंय?
एक लक्षात घ्या, मी पुन्हा सांगते की राजकारणामध्ये कोणी कुणाचं शत्रू कायमचा शत्रू नसतो.
हम्म हम्म
त्याच्यामुळे विरोधकांमध्ये गोंधळ निर्माण करायला दिला का त्यांनी थेट आपण म्हणून त्यांना ऑफर दिली, सूचक केलं की बाबा उद्धव साहेब तुम्ही इकडे येऊ शकता.
हम्म
त्याच्यामुळे गोंधळ वगैरे निर्माण करण्याचा संबंधच येत नाही. हे राजकीय आपण परिपक्वता म्हणू शकतो की बाबा त्यांनी थेट आपल्यावर बोलून दाखवलं आहे त्यांना.
हम्म ठीक आहे रुपालीताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत रोहिणी खडसे सुद्धा जोडलेले आहेत. रोहिणीताई, सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, कसं बघताय याकडे तुम्ही?
मला असं वाटतं की आपण लोकशाहीवर चालणारा देश आहोत हे विसरलेत की काय सत्ताधारी पक्षातली लोक माहीत नाही, कारण सगळ्याच विरोधी पक्षातल्या लोकांना ऑफर देऊन तुम्ही आमच्याकडे या असं चाललंय का काय असं वाटायला लागलंय.
हम्म
पण मे बी त्यांचा हेतू वेगळा असू शकतो, त्यावर ते जरा डिटेलमध्ये फडणवीस साहेबच उत्तर देऊ शकतील की ते असं का म्हणतायत, का आता Uddhav Thackeray साहेबांनाही विरोधी पक्षात काम करू द्यायचं नाही आणि त्यांनाही त्यांच्याकडे घ्यायचं असेल.
हम्म
शेवटी राजकारण आहे, त्यांनी ऑफर देऊन बघितली असेल. मी फार त्याच्यावर बोलू शकणार नाही कारण मला त्यांचा हेतू माहिती नाही.
बरं बरं. मात्र रोहिणीताई, या ऑफरमुळं तुमच्या गटामध्ये मवियामध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे.
मुळीच नाही. मला माहिती आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लढाऊ वृत्तीचे नेते आहेत आणि ते जे विरोधी पक्षामध्ये राहून त्यांची भूमिका मांडण्याचं काम करतायत, गोरगरीब लोकांच्यासाठी लढण्याचं काम करतायत, ते त्यांचं काम चालू ठेवतील.
ठीक आहे रोहिणीताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांच्या विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपलेला आहे. त्या संदर्भात निरोपाचं भाषण सुरू होतं आणि या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलेलं आहे. Uddhav Thackeray यांना इकडे या स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे आणि त्यामुळे मात्र आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झालेल्या आहेत. राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुख यांनी मविआमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ही ऑफर असू शकते, कारण Uddhav Thackeray हे फडणवीस किंवा भाजपासोबत जाणार नाहीत, तितका कडवटपणा त्यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ही ऑफर दिलेली आहे, मात्र त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
तर हे भाषण आपण ऐकलं. देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना ही ऑफर दिलेली आहे, सभागृहात ही ऑफर दिलेली आहे. आम्हाला तिकडे विरोधी पक्षात येण्याचा स्कोप नाही, मात्र तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्हाला इकडे यायचा स्कोप आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांना ऑफर दिलेली आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसात राज्याच्या राजकारणात अनेक राजकीय घडामोडी घडतात. या सर्व पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांचं हे विधान आणि या विधानाची सुद्धा जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी Uddhav Thackeray यांना थेट ऑफर दिलेली आहे, तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. आधी Shivsena आणि भाजप हे एकत्र होते, 25 वर्ष एकत्र राजकारण केलेलं आहे, त्यानंतर दोन्ही पक्ष वेगळे झालेले आहेत आणि त्यानंतर आता फडणवीसांची पुन्हा ही ऑफर Uddhav Thackeray यांना दिलेली आहे.